हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहूयात, पावसाळा सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चिलटं माशा जो कुबट वास आहे ना तो सुद्धा चालू झालेला आहे. तो येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, घरगुती उपाय काही आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की मी डेली रुटीनचे व्हिडिओज टाकते, मेकअपचे व्हिडिओज टाकते, क्लिनिंगच्या बऱ्याचशा हॅक्स टिप्स मी शेअर करत असते. तुम्हाला कुठल्याही टॉपिकवरती इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. चला तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिलं म्हणजे तुम्ही जेव्हाही भांडे लावता तेव्हा भांडे ना पुसून तुम्ही लावा, जेणेकरून आपल्या ट्रॉलीमध्ये कुबट असा वास येणार नाही. जेव्हा पण तुम्ही भांडे लावायला घेताल तेव्हा एखाद्या छान कोरड्या कपड्याने त्याला पुसत जा आणि तोच कपडा नेहमी नेहमी आपण वापरू शकतो. तिथे व्यवस्थित भांडे वगैरे ठेवून घेते. असं सुक्का आधीच पावसाळा त्यात ओलपट असंच आपण भांडे जर ठेवले तर अजून जास्त ते वास मारतो. त्यामुळे भांडे नेहमी पुसून ठेवायचे ट्रॉलीमध्ये, जेणेकरून वास येणार नाही, कुबट असा किंवा घाण असा वास त्यामधून येणार नाही. त्यानंतर पहा, आपण चहाचे भांडे असेच ठेवून देतो बऱ्याचशा वेळ. आता पावसाचे दिवस चालू आहेत ना, तर शक्यतो आताच्या वेळेस तरी चहाचे भांडे नाही ठेवले पाहिजे, कारण की चहाच्या भांड्यावरती खूप असं तुम्हाला चिलटं वगैरे लगेच बसतात, कारण ती चहा पावडरमुळे दुधामुळे चिलटं वगैरे लगेच बसतात. त्यामुळे बेसिंगमध्ये भांडे शक्यतो ठेवत जाऊ नका, लगेच लगेच धुवत जा. जे काही आपलं लायटर वगैरे असेल, गॅस वगैरे असेल, तो आपण सगळा व्यवस्थित लिक्विडने वगैरे आपण घासायला पाहिजे, जेणेकरून कुठलाही तेलकटपणा वगैरे राहणार नाही, ओलावा राहणार नाही आणि त्याच्यावर हे बसणार नाही, चिलटं वगैरे बसणार नाहीत. तर बघा आपले ह्या भिंती असतात, वॉल असतात आपल्या याच्या किचनच्या, त्याच्यावरसुद्धा तेल कधीतरी उडलेलं असतं. बऱ्याचशा जणांच्या खूप हे असतात त्या, त्या जर तुम्ही रोज घासल्या ना तर त्याच्यावरसुद्धा चिलटं बसणार नाही. जर नाही घासलं त्यावर चिलटं वगैरे बसतात, माशा बसतात. त्यामुळे त्या भिंतीसुद्धा रोज घासायच्या. रोज पाठीमागून खालून वगैरे गॅस व्यवस्थित पुसून घ्यायचा, जेणेकरून ना चिलटं माशा मुंग्या ते आपल्या घरामध्ये होणार नाहीत. त्यानंतर छान असं पुसून घेतल्यानंतर इथे मी हे घासून घेतल्यानंतर पुसून त्याला घेत आहे. ॲक्च्युली गॅस धुवायला मला इथे जमत नाही, मी फक्त पुसूनच घेत असते, घासून पुसून घेत असते. त्यानंतर आपले जे हे काथे असतात भांडे घासायचे, बेसिंग घासायचे, त्याला तुम्ही ना धुवून ठेवत जा, म्हणजे जेणेकरून त्याच्यावर जो काही बॅक्टेरिया असेल किंवा मग जे काही त्याच्यावर किटाणू बसलेले असेल ते सुद्धा सगळा निघेल, तो सुद्धा जाईल. शक्यतो कधी कधी गरम पाण्याने सुद्धा मी धुवत असते पावसाळ्यामध्ये, पण आज आमच्याकडे काही गरम पाणी नाही, त्यामुळे मी असेच धुवून ठेवते. जे काही तुमचं भांडं ठेवायचं साबणाचं आहे ते सुद्धा तुम्ही धुवून ठेवत जा दोन तीन दिवसाला तरी. त्यानंतर बघा तो कोपऱ्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये की खूप पसारा होता, तो सगळा मी रिकामा केला. भांड्यात सगळे घासून झाल्यानंतर सगळे भांडे घासून झाले तर कोपरासुद्धा मी इकडे भांडे ठेवून घेतले, म्हणजे जेणेकरून कोपरा हे होईल. आणि आपण बऱ्याचदा ना असं न आपला जो काही किचन पुसायचा कपडा असतो तो आपण नळावरती टाकून देतो, पण पावसाळ्या दिवसात खरे तर तो कपडा ना बाहेर टाकायला पाहिजे, जेणेकरून सुक जिथे पाऊस पडत नाही ना तिथे बाहेर तो हवेने सुकल्यासुद्धा जाईल आणि त्याला पाऊस लागणारसुद्धा नाही. जिथे पाऊस येत नाही तिथे तुम्ही हा कपडा टाकू शकता सुकायला. मी ड्राय एरियामध्ये वरती टाकते, तिथं पाणी लागत नाही. त्यानंतर सिंक हे रोज आपण घासलं पाहिजे पावसाळ्यामध्ये तरी, आणि आपण वरचं वरचं घासतो पण आतमधलं तसंच राहून देतो. खरं तर आतमधलं खूप महत्त्वाचं आहे, तिथूनच किटाणू वगैरे येत असतात, त्यामुळे ते सुद्धा व्यवस्थित घासायचं. आपलं मिक्सर असतो किचनमध्ये, तोही खूप तेलकट वगैरे होतो, तुम्ही इथे पाहत असाल तर पहा अशा पद्धतीने याच्यावरसुद्धा खूप चिलटं वगैरे बसतात, काही किडे वगैरे येतात. तेव्हा मग काय करते, त्याला असं नेहमी असं क्लीन करून ठेवायचं. दोन तीन दिवसाला क्लीन केलं की राहतो तो, दोन तीन दिवस टिकतो, त्यानंतर तो खराब होतो, मग पुन्हा आपल्याला पुसावं लागतं. त्यानंतर कचऱ्याचे डबे जे असतात तुमचे ते सुद्धा आपण लगेचच धुवून ठेवले पाहिजेत. आता आपण एक होम रेमेडी बघूयात. तर बघा, विनेगर घ्यायचं आणि विनेगरने आपल्याला सगळं आपल्या घरामध्ये स्प्रे करायचा. तर ज्या काही भिंती वगैरे आहेत गॅसच्या इथल्या, तिथं कुठलाही पसारा असायला नको, तर तो तुम्ही बाजूला काढून तुम्ही तो स्प्रे करू शकता तुमच्या भिंतीवरती वगैरे. त्यानंतर आपल्या सिंकच्या इथे नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे, तो एरिया पुसून घेतला पाहिजे. आणि संध्याकाळच्या वेळेस शक्यतो तिथे आपण तुम्ही हे सुद्धा टाकू शकता, डेटॉल टाका किंवा मग फिनेल वगैरे असेल ते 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 टाका, जेणेकरून किटाणू येणार नाहीत आणि तिथून वाससुद्धा येणार नाही. आपले जे असे हात पुसायचे टॉवेल असतात किचनमधले ते सुद्धा तुम्ही बाहेर टाकत जा सुकायला, जेणेकरून त्याचा वास रात्रभर हा ते ओलपट असतात ते सुद्धा बाहेर टाकत जा. पाय पुसणे असतात त्यासुद्धा बाहेर टाकत जा, जिथे पाऊस लागणार नाही तिथे. तर बघा अशा पद्धतीने मी किचन क्लीन करून ठेवत असते. त्यामुळे काय होतं ना, माशा, चिलटं किंवा वास जो येणार असतो तो माझ्या घरामध्ये येत नाही. दोन दिवस झालं असंच झालं की अरे पाऊस चालू झाला आणि चिलटं वगैरे येणं चालू झालं, तर म्हटलं चला आपले उपाय आपण सुरू करूयात अगोदरचे. त्यानंतर ह्या अशा पद्धतीने केल्यानंतर की आता अजिबात माशा किंवा चिलटे वगैरे काही येत नाही आहेत किंवा वाससुद्धा येत नाही आहे. तुम्ही पाहत असाल एकदम कोरडं किचन करून ठेवायचं जेणेकरून वास येत नाही. फरशी पुसल्यानंतर काय होतं ना, बऱ्याचदा पुसतो आपण, पण माझ्या इथे किचनमध्ये फॅन नाही आहे, तसं आपण सुकतो म्हणा, पण जर शक्यतो शक्य तुम्हाला जर झालं तर फरशी पुसल्यानंतर एकदा तुम्ही कपड्यानेसुद्धा तिला पुसून घेत जा, कोरड्या कपड्याने, जेणेकरून आपली फरशी लवकर पुसेल आणि दमट वातावरण आपल्या घरात राहणार नाही. दमट वातावरणा वातावरणामुळेच आपल्या घरामध्ये वास येत असतो. तर त्यानंतरची टीप अशी आहे की आपण कापूर तर आपण सगळेजण आपल्या घरामध्ये जाळत असतो रोज पूजाला वगैरे किंवा मग आठवड्यातून कधीतरी, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना मी तुम्हाला सजेस्ट करेल की रोज कापूर जाळा, तुम्ही दोन टाईम जाळला तरीही चालेल. पण अजून एक त्यासोबत टीप सांगते, त्यासोबत नुसतं कापूरच नाही तर त्यासोबत तुम्ही हे सुद्धा करू शकता, त्यात दोन लवंग टाकून तुम्ही त्याला जाळा, जेणेकरून आपल्या घरात जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, जे काही वातावरण अशुद्ध आहे ते शुद्ध करण्याला आपल्याला हे मदत करतं कापूर आणि लवंग. त्यामुळे असं धूर करून तुम्ही सगळीकडे तुमच्या घरामध्ये पसरवा. माझ्याकडे ना असं एक्स्ट्रा कापूर जाळण्यासाठी जे असतं ना ते नाही आहे सध्या तरी, तर त्यामुळे मी अशीच प्लेटमध्ये घेतले आरतीच्या आणि त्याच्याकडूनच पसरवते.
जेणेकरून वातावरणसुद्धा शुद्ध होईल, जे काही जंतू वगैरे असतील ते सुद्धा जातील. काय होतं ना, याचे सारे खूप सारे उपयोग आहेत, म्हणजे कापूरचे तुम्हाला माहितीच असतील, त्यामुळे सांगायची काही गरज नाही आहे. तर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हे उपाय करू शकता. त्यानंतर डस्टबिनला रोज रात्री तुम्ही विनेगर, डस्टबिनच्या आजूबाजूला विनेगर किंवा डेटॉलचं पाणी तुम्ही शिंपडत जा, स्प्रे करत जा, जेणेकरून आपल्या इथे कचरा असतो ना, तर कचऱ्याच्या वे खूप जास्त किटाणू तिथेच जास्त आपले असतात. त्यामुळे कचऱ्याचे बॅग रोज चेंज केले पाहिजेत, रोज तिथलं वातावरण शुद्ध असलं पाहिजे, जेणेकरून किटाणू आपल्या किचनमध्ये तिथून येणार नाहीत. त्यानंतर फरशी पुसताना आपण फक्त फिनेल टाकतो, तर फिनेलसोबत तुम्ही डेटॉलसुद्धा टाका, जे जे काही आपल्या घरामध्ये जंतू वगैरे आहेत ते सुद्धा याने मरतील, जे आपल्याला आपल्या डोळ्याने दिसत नाहीत ते सुद्धा याने मरतील. त्यामुळे नेहमीच फरशी डेटॉल आणि त्याने पुसत जा. पावसाळ्यामध्ये तरी मला सहन होत नाही डेटॉलचा वास, पण कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असं काही आहे, त्यामुळे मी पण टाकते, कारण की पावसाळ्यात आपण जास्त आजारी पडतो, त्यामुळे ह्या गोष्टी कराव्याच लागतात, जेणेकरून आजारांपासून दूर राहण्यासाठी. त्यानंतर आपल्या खिडकीच्या वगैरे सुद्धा असतो, जे काही आपण डेटॉलचं पाणी केलं होतं मी मगाशी, ते सुद्धा मी बाथरूममध्ये सुद्धा मारते. आणि बघा कपडे आपले काय होतात ना, आपण हॉलमध्ये किंवा असे कुठेतरी सुकायला टाकतो घरामध्येच आपण कपडे पावसाळ्यामध्ये, तेव्हा काय आधीच तर पावसाळ्यात कपडे सुकत नाही, त्यामुळे काय ना खूप असा घाण वास येतो, आपण पंख्याखाली जरी सुकवले तरी. तर तेव्हा काय करायचं तुम्ही, घरामध्ये पण येतो आणि कपड्यांचासुद्धा वास येतो, तर तेव्हा तुम्ही ना आपलं हे असतं ना कम्फर्ट असतं, एक पन्नास ते साठ रुपये मला भेटतं ते, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आपले कपडे धुवून झाले ना त्यानंतर थोडंसं कम्फर्ट एका पा स्वच्छ पाण्यामध्ये टाकून आपण कपडे पिळून घ्यायचे, जेणेकरून आपल्या कपड्यांचा पण वास येणार नाही आणि आपण घरामध्ये सुकायला टाकल्यावर आपल्या घरातसुद्धा घ आपल्या कपड्यांचासुद्धा वास येणार नाही आणि घरातसुद्धा आपल्या घाण वास येणार नाही. बघा आपण कुठे जर बाहेर गेलो, म्हणजे तुम्ही जर जॉबला वगैरे जात असाल, कपड्यांचा वास आपण स्वतःच अनकम्फर्टेबल होतो, त्यामुळे कम्फर्ट तुम्ही ऑफिसला जा किंवा घरी राहा, पावसाळ्यामध्ये कपड्यांना कम्फर्ट तुम्ही वापरा म्हणजे वापराच. अगदी पन्नास ते साठ रुपयामध्ये येतं, जास्त महाग पण नाही. याचे छोटे छोटे पाऊच पण भेटतात, I think पाच रुपये दोन रुपयाला काहीतरी असतात, ते सुद्धा तुम्ही कम्फर्टचा ना खूप छान असा वास येतो आणि खूप असं फ्रेश वाटतं, खूप दिवसभर आपण फ्रेश राहतो आपल्या कपड्यांचा छान असा वास आला तर. त्यामुळे तुम्ही कम्फर्ट जरूर वापरत जा, अगदी स्वस्तात आहे, नक्कीच वापरा. तर अशा काही टिप्स होत्या मैत्रिणींनो, ज्या तुमच्या घराला एकदम स्वच्छ ठेवतील, कुबट वासापासून, चिलटापासून, मच्छरांपासून दूर ठेवतील. असं घर करून ठेवलं की स्वतःलासुद्धा छान वाटतं आपल्याला. त्यामुळे ह्या टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. पावसाळ्यामुळे तुमचं घर देखील स्वच्छ राहील, चिलटं माशा वगैरे येणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. प्लीज कमेंट करत जा, कारण की तुमची एक कमेंट मला खूप प्रोत्साहन करते पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी. छोटीशी का होईना कमेंट करत जा. चला पुन्हा एकदा भेटत आपण नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.